नमस्कार मंडळी, Yogita's Vlogs मध्ये मी योगिता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. छान छान अशा लखनवीच्या कुर्तीज तुम्हाला मागे दिसत असतील. आपण आलो ठाण्यातील गोखले रोड येथे. लखनवी अंदाज म्हणून दुकानाचं नाव आहे आणि मस्त मस्त कुर्तीचं इथे कलेक्शन आहे. मी सुद्धा एक खरेदी केली आहे. मी म्हटलं चला छोटासा एक व्हिडिओ बनवूया, आपल्याला थोडासा माहिती देऊया की इथे लखनवी कुर्ती मिळतात. तर चला कॉटनच्या कुर्तीचं कलेक्शन बघूया या. तर ठाण्या स्टेशन पासून अगदी पाच मिनिटांच्या अंतरावर तुम्ही गोखले रोडला चालत आलात ना तर समोर बघा इथे दिसतं राजपूत हाऊस आणि हे समोर आहे राजावत ज्वेलर्स म्हणून आहे ह्या बाजूला. त्याच्या अगदी ऑपोजिट साईडला हे छोटस दुकान आहे लखनवी अंदाज म्हणून. चला आपण आतमध्ये या. नमस्कार मंगल.
नमस्ते.
मंगल नाव आहे आणि आपल्याला छान छान कलेक्शन एक्सप्लोर करणार आहे. तर आपण सुरुवात करूया कॉटन पासून ना.
ठीक. हा, कॉटन पासून दाखवते मी तुम्हाला.
किती साईजेस, म्हणजे सगळ्या साईज मिळणार ना?
हा, स्मॉल पासून स्टार्ट आहे साईजेस.
अच्छा अच्छा, हा स्मॉल साईज आहे.
हो, ही स्मॉल साईज आहे. अशात येईल.
अच्छा अच्छा अच्छा
ही दोन कलर मध्ये येईल. ही थाउजंड फिफ्टीची रेंज मध्ये आहे.
अच्छा, एक हजार.
याच्यात आणि कलर पाहिजे तर कलर पण भेटेल सगळे.
हम्म, प्युअर कॉटन मध्ये आहे आणि बघा थ्रेड वर्क आहे याला, म्हणजे लखनवी वर्क आहे.
याच्या बॅक साईड पण वर्क आहे याला.
हम्म, फुल भरलेलं आहे आणि प्युअर कॉटन आहे हे.
असं येईल. आणि सॉफ्ट पण आहे आणि धुतल्यावर आणि सॉफ्ट होईल.
आणि आपले काय फिक्स रेट आहेत इथे तुम्ही बघू शकताय, भाव करत नाही, फिक्स रेट आहेत.
हा.
तर आपण सगळे फक्त रेट विचारूया आणि साईज बघूया म्हणजे कळेल. रंग पण असतील ना त्याच्यामध्ये?
हा, रंग पण भेटेल सगळे.
बरं, दुसरी डिझाईन वगैरे दाखव.
साईजेस डिझाईन मध्ये तर सगळे वेगळं वेगळं भेटतील. आणि ही एक फॅब्रिक येईल, मोडाल वर येईल.
मोडाल.
हा,
अच्छा, हम्म, मोडाल कपडा आहे, म्हणजे त्याला मोडाल म्हणतात.
सॉफ्ट आहे, ही मलमल टाईप असेल.
मल, हा मलमल टाईपचं आहे आणि त्याच्यावर बघा मोठ भरपूर वर्क आहे, म्हणजे भरलेलं आहे.
आणि घातल्यावर आणि छान दिसेल आणि सॉफ्ट आहे.
हा, त्याची पण तीच किंमत आहे.
हा, नाही, वेगळी वेगळी रेंज आहे. ही सतराशे पन्नास ची रेंज आहे.
अच्छा, ह्याची काय किंमत आहे? सतराशे पन्नास, म्हणजे पूर्ण मोड.
आणि वेगळं काहीतरी हवे असेल तर अशात पण येईल.
अच्छा,
ही शिफॉन मध्ये आहे.
हम्म, वाव,
हे स्लीप सोबत येईल आतमध्ये घालायची.
आतमध्ये लाइनिंग येणार आहे.
हा,
बर, वाव, काय भरलेलं आहे मस्त. आणि रंग बघून दाखव.
इथे बॅक साईड पण वर्क आहे याला. म्हणजे आतमध्ये स्लीप येईल.
अच्छा, ही साईज किती नंबरची आहे?
ही डबल एक्सेल ची आहे, ज्यात लास्ट साईज ट्रिपल एक्सेल येते.
अच्छा, ट्रिपल एक्सेल लास्ट मध्ये ना, पण अच्छा याच्यामध्ये,
हा, ही जात. आणि कॉटन मध्ये तर प्लसच्या वरती येते.
अच्छा कॉटन मध्ये. याची काय किंमत बोलली?
ही दोन हजार पन्नास स्लीप सोबत.
दोन हजार, स्लीप सोबत आहे. पण वर्क वगैरे बघा ना, सुरेख आहे.
क्वालिटी इथली चांगली आहे आणि ह्याच्यामध्ये रंग वगैरे मिळतील ना आम्हाला जे दाखवते तुम्ही ह्याच्यामध्ये प्रिंट बघत जा, मग त्याच्यामध्ये तुम्हाला रंगाचे ऑप्शन्स आहेत आणि साईज पण आहेत.
हा, कलर विलर सगळे भेटेल.
ती पण ती आता ते आपण भरलेलं बघितलं, हे कमी आहे, वरती फक्त नेक भोवती आहे ना.
हा, हिला बादला वरचा.
अच्छा, बादला वर्क, हे पण छान आहे.
हो, अशा ते
याच्यामध्ये पण स्लीप येईल.
स्लिम भेटेल.
आणि साईज कितीपर्यंत आहे याच्यामध्ये?
हिच्यात पण ट्रिपल एक्सेलच येईल. शिफॉन मध्ये ट्रिपल एक्सेल लास्ट साईज आहे.
अच्छा, नोट करून घ्या.
मग हिला सोडून असं कॉर्ड सेट मध्ये पण आहे माझं.
बरं, शिफॉन मध्ये तुम्हाला ट्रिपल एक्सेल पर्यंत साईज आहे आणि कॉटन मध्ये हा दाखव ना.
कॉर्ड सेट दाखवू?
लखनवी मध्ये कॉट सेट पण आता मिळतात आपल्या ठाण्यामध्ये.
ही असं कुर्ता येईल.
हम्म, वाव, कलर पण सुरेख आहे, मरून कलर आहे.
हिचं बॅक साईड पण वर्क आहे.
आपण ना हातात घेतल्यानंतर जो फील आहे, जो जेव्हा तुम्ही तो घालाल ना ड्रेस, त्याच्यानंतर जो कम्फर्टेबल वाटणार आहे ना, एकदम मस्तच ना.
हम्म.
लुक पण एकदम सोबर.
आणि हिचं खाली असं बॉटम येईल.
हा, वाव.
ही बॉटम येईल खाली.
हम्म, हे बघा अशा पद्धतीने. ह्याच्यामध्ये पण ट्रिपल एक्सेल.
हम्म.
अच्छा, ट्रिपल एक्सेल पर्यंत आहे. आणि बघा बॉटम बघा त्याचा केवढा मोठा आहे, मस्त.
असं कुर्ता आहे.
हा संपूर्ण ड्रेस किती?
ही ट्वेंटी एट फिफ्टीच आहे.
अठ्ठावीसशे पन्नास रुपये.
हो.
पण कापड छान आहे आणि उन्हाळ्यासाठी एकदम मस्तच, पैसे वसूल असं कापड आहे. क्वालिटी पण छान आहे.
हम्म.
कॉटन आहे,
हा, ही मोडालवरच आहे. सॉफ्ट मटेरियल.
मोडल वरती सॉफ्ट मलमल कॉटन मध्ये आहे. आणि बघा त्याला असं गळ्याभोवती पूर्ण वर्क आहे भरलेलं, भरपूर वर्क आहे आणि मोठी साईज आहे.
हा, ही मोठी साईज आहे.
चव्वेचाळीस नंबर आहे, म्हणजे मला वाटतं ट्रिपल एक्सेल आहे.
हा, ही दोन हजार पन्नास.
काय किंमत आहे?
सेम कुर्ता, बाकी मोडालवर आहे.
दोन हजार पन्नास. अच्छा, मस्त कापड एकदम. आणि व्हाईट मध्ये पण आम्हाला दाखव.
हम्म, व्हाईट मध्ये पण भेटेल, दोन तीन व्हेरायटी भेटेल.
पान व्हाईट मध्ये बघू, रेड मध्ये बघू. त्याचा जो लुक असतो ना, जवळजवळ लखनवी वर्क म्हणजे तसंच असतं आसपास, फक्त त्याचे रंग बघण्यासारखे असतात.
हम्म.
हे बघा, हे मोडाल आहे. हे कोणतं आहे कापड?
ही रिऑन वर आहे, ठीक आहे.
रेयन वर. अच्छा, मस्त.
ही पंधराशे पन्नास ला येईल.
आणि ह्याला कॉन्ट्रास्ट मध्ये पण असेल ना, व्हाईट वरती कॉन्ट्रास्ट वगैरे?
नाही, हिच्यात नाही आहे.
व्हाईट वरती असंच आहे.
कॉन्ट्रास्ट मध्ये पाहिजे तर हा, तिच्यात पण भेटेल.
अच्छा, हा पंधराशे किती म्हणाली?
पंधराशे पन्नास.
पंधराशे पन्नास मध्ये. पण जे कापड आहे ना, एकदम रिच लुक देणार आहे. मस्त उन्हाळ्यासाठी एकदम छान हटके असा लुक होणार आहे तुमचा.
ही
अच्छा, हे कोणतं आहे?
ही मोडालवर आहे.
मोडाल वरती आहे.
हा, ही बावीसशे पन्नास ला येईल.
बरं, बावीसशे.
पन्नास.
हम्म, मग याच्यामध्ये हे कॉम्बिनेशन वेगळं पण येऊ शकतं, वेगळं वेगळं.
हा, येऊ शकते.
हम्म.
छान आहे बघा. हा पण एक मस्त लव्हेंडरचं हे दिलेलं आहे, पूर्ण वर्क केलेलं आहे. कसं वर्क आहे बघा, लखनवी ओरिजिनल वर्क आहे. सुंदर असं पॅटर्न आहे. हा दोन शेड मध्ये आहे ना ग?
हाँ.
मस्त आहे हा, स्ट्रेट फिटिंग मध्ये आणि डबल शेडेड मध्ये आहे. आणि कसं वर्क आहे बघा. तीन हजार पाचशे पन्नास रुपयाची किंमत आहे. हे कापड कोणतं येणार? कोणतं?
कॉटन कॉटन
कॉटन येणार ना? पण ह्याला बघा बॉर्डर वगैरे आहे आणि वेगळंच पॅटर्न आहे. बाहेर मागच्या बाजूने पण बघा त्याला वर्क आहे. सुंदर लुक येणार. तुम्ही याच्यावरती व्हाईट असं पॅन्ट वगैरे घातली ना, वेगळंच लुक येणार. आणि त्याच्यामध्ये रंग असतील ना? रंग बघा त्यांच्यामध्ये आहेत बरेचसे. इथे बघा कलेक्शन बरचसं ठेवलेलं आहे. हे आपण यांच्याकडचं हे एक बघूया. शेड मध्ये, डबल शेड मध्ये बघा असे पण आहेत त्यांच्याकडे. हा पण एक रंग डार्क मध्ये, तो आपण बघितला तो लाईट होता आणि हा डार्क मध्ये बघा, खाली एकदम पर्पल आहे आणि वरती लाईट आहे, असं अशा प्रकारचं आहे. मग याच्यामध्ये किती साईज मिळेल?
ह्याच्यात फिफ्टी टू तक भेटेल.
बावन्न म्हणजे प्लस साईज पर्यंत तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. याची पण तीच किंमत आहे. कुर्तीज मध्ये बरचसं कलेक्शन इथे बघायला मिळतंय. ही एक सुरेख असा रंग आहे, मस्त लुक देणार आहे बघा ना. त्याच्यावरती जे हे वर्क आहे ना थोडस वेगळं आहे, पानांची डिझाईन आहे आणि एक हजार पन्नास रुपयाची किंमत आहे. मस्त. पण घ्या, तिला पण घ्या, तिला घ्या. इथे शॉर्ट टॉप मध्ये पण लावलेले आहेत त्यांनी. एक हजार पन्नास रुपयाची किंमत आहे आणि याच्यामध्ये पण तुम्हाला साईज येणार आहे.
हाँ हाँ, वो आने का समझ गई आप.
हे बघा, आणि इथे हा लावलेला आहे ना पूर्ण संपूर्ण ड्रेस आहे. हे वर्क बघा कसं केलेलं आहे, मस्त.
टाइप है ना. ये कॉटन.
हे बघा पंचवीसशे पन्नास रुपयाची किंमत आहे आणि वेगळंच असं वर्क आहे बघा याच्यावरती, बारीक असं सुंदर कलाकुसर केलेली आहे. आणि तुम्हाला ना मी उलट्या बाजूने पण दाखवते, हे बघा, त्याच्यावरून तुम्हाला लखनवीचं काम कळेल. आणि मागच्या बाजूने पण डिझाईन आहे, म्हणजे ओरिजिनल लखनवी आणि चांगल्या कापडावरती केलेलं हे वर्क आहे. आणि मागच्या बाजूने पण त्यांना पूर्ण हे केलेलं आहे आणि कपड्याची पण उत्तम क्वालिटी इथे तुम्हाला बघायला मिळेल. हातावर पण संपूर्ण वर्क आहे. हे पंचवीसशे पन्नास ला आणि ते तुम्हाला चव्वेचाळीस नंबर पर्यंत ही याच्यामध्ये साईज आहे स्ट्रेट लाईन मध्ये. आपण जसं लव्हेंडर मध्ये बघितलं ना तसं तुम्हाला दुसरे रंग हवे तर दुसरे रंग पण मिळणार आहे. बावीसशे पन्नास मध्ये हे बघा असंच आहे. तुम्ही इथे कलेक्शन तुम्ही पाहू शकता, बरंचसं असं आहे. साईज नुसार तुमच्या आवडत्या रंगानुसार तुम्ही इथे खरेदी करू शकता. कूल आणि कम्फर्ट वाटणार असे फॅब्रिक, त्याच्यावरती हे वर्क आहे.
तर डार्क शेड मध्ये पण आहेत, वेगवेगळे असे शेड आहेत. हा पण एक वेगळा रंग आहे, साईज सुद्धा आहे. मध्ये बघतोय ह्याच्यामध्ये तुम्हाला स्लीप येणार आहे. आणि बघा अगदी पायापर्यंत अशी आहे, बावीसशे पन्नास ला. आणि ह्याचं का-, कापड कोणतं येणार आहे?
शिफॉन.
शिफॉन मध्ये बघा, कळीची पॅटर्न आहे, म्हणजे इथे कळी दिलेली आहे आणि संपूर्ण वर्क आहे. आणि मागच्या बाजूने पण सेम वर्क आहे आणि आतमध्ये लाइनिंग सकट हा तुम्हाला येणार आहे. हा पण तुम्हाला चव्वेचाळीस नंबर पर्यंत ही साईज आहे. त्याच्यामध्ये आपण रंग बघूया. याच्यामध्ये ह्या पॅटर्न मध्ये बघा रंग आहे. हा एक रेड, रेड कलर आहे, हा बघा लेमन आहे, हा पण सुरेख आहे. याच्यामध्ये बहुतेक असेच रंग असतात. हा व्हाईट आहे, पिंक आहे, लव्हेंडर, रेड आहे, असे बरेचसे. थोडासा डिफरंट हवा असेल तर हे पण आहेत शेड. हा पण एक कुर्ती आहे. हे सगळे अनारकली मध्ये आहेत. मस्त असं म्हणजे फोर्टी एट पर्यंत तुम्हाला साईज मिळणार आहे. इथे लावलेले सुद्धा आहेत पॅटर्न्स बघा आणि प्रत्येकाची डिझाईन्स वेगळी आहे. एक हजार पन्नास ला तुम्हाला येणार आहेत हे सगळे. हे डबल शेड मध्ये आहे, हा सिंगल आहे, ह्याचं वर्क वेगळं आहे. आणि हा पण घेतलेला बघा, मस्त जीन्स वर किंवा पॅन्ट वर वगैरे तुम्हाला मस्त वाटणार आहे. हा कूल एकदम. प्लस साईज मध्ये इथे आहे आणि मला सुद्धा ही कुर्ती मस्त आवडलेली आहे. बघा याच्या आधी पण मी इथून घेतली होती, तर आता ही एक हजार पन्नास ची आहे. आणि बघूया आपण, मी सुद्धा ही घालून बघते, ट्रायल रूम आहे, तुम्हाला दाखवते कसं वाटते. तर हा सुद्धा मी खरेदी करतेय आणि मी याच्या आधी सुद्धा यांच्याकडून रेड कलरचा घेतला होता. मी इतकं तीन ते चार वर्ष मस्त वापरला, तसंच तसं कापड कधी फाटलं नाही, विरघळलं नाही, श्रिंक झालं नाही, म्हणजे असं अं, भरलं नाही, मस्त राहतं तसंच्या तसं. म्हणून मी तुम्हाला इथला व्हिडिओ दाखवते. ल-, छान असे कपड्याची गॅरंटी, फिक्स रेट आहेत, पण क्वालिटी, डिझाईन तुम्हाला साईज मिळणार आहे. आणि माझ्या या साईज मध्ये पण हा मिळालाय मला एक हजार पन्नास. आणि हे तुम्हाला हवं तर लेगिन्स, अ, घालू शकताय, पण मी इथे बघा प्लाझो घातलेला आहे, बाराशे पन्नास मध्ये आहे. आणि ह्या प्लस साईज मध्ये पण तुम्हाला इथे मिळणार आहे. म्हणजे तुमचा हा संपूर्ण सेटच होऊन जाईल. आणि सेट सुद्धा आपण बघितले बरेचसे आहे, अजून पण बरंचसं कलेक्शन आहे, ते इथे येऊन तुम्ही, अ, मस्त चॉईस करून घेऊ शकता. ही जी मी सा-, साईज, अ, घातली आहे ना, त्याच्यामध्ये बघा हे रंग आहेत त्यांच्याकडे आणि डिझाईन बघा थोडीशी वेगळी वेगळी आहे. हा बघा, हा पण एक रंग आहे, मरून कलर आहे, हा पण एक सुंदर वाटेल, दाखवते. सेम साईज मध्ये आहे. हा असा रंग हवा तर असा पण आहे. मला हा रंग आवडला आणि हा संपूर्ण सेटच तयार झालेला आहे, छान कूल.
आता बघितलं की बरंचसं कलेक्शन आहे इथे, रंगसंगती वेगळी वेगळी आहे. तुम्हाला जर असं वेगळं कॉन्ट्रास्ट मध्ये हवे असेल तर असे सुद्धा आहे, शॉर्ट कुर्तीमध्ये आहे. आणि इथे तुम्हाला ना प्लाझो सुद्धा आहे, ते एक हजार पन्नास ला आहे. याच्यामध्ये बघा इथे तुम्ही ऍडजस्ट करू शकताय आणि छान कापड आहे, त्याच्यावरती मस्त वर्क केलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला अजून एक व्हेरायटी दाखवते, हे बघा पूर्ण लखनवी वर्क आहे, म्हणजे तुमच्या ह्या कुर्तीला बरोबर मॅच होणार आहे. सगळ्या कुर्त्यांवर जवळपास हे प्लाझो जाणार आहे. मस्त एक हजार पन्नास ला याची पण मस्त कपड्याची क्वालिटी चांगली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये छान छान कलेक्शन आपल्याला मंगलने दाखवलं आणि बरेचसे ग्राहक होते त्याच्यामुळे तिने अर्ध आपण दाखवले. तर अजून या खूप सारं कलेक्शन आहे आणि सर्व दिवस खुलं असतं शॉप,
हा, सर्व दिवस खुलं असते. मंडेच्या दिवशी थोडं लेट ओपन होते.
लेट ओपन होतं आणि फिक्स रेट आहे, पण क्वालिटी उत्तम आहे. तर खूप खूप धन्यवाद मंगल तुझे. तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे आणि मी तर खरेदी माझी झालेली आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल उन्हाळ्यामध्ये तर तुम्ही इथे कले ह्या छानशा शॉपला भेट देऊ शकता. उत्तम कलेक्शन आहे आणि अजून व्हेरायटी आहे आणि तुम्हाला हवं तसं ते प्लाझोचं सेट पण इथे उपलब्ध आहे. तर आपला व्हिडिओ आजचा आवडला असेल तर आपल्या मैत्रिणींना शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.